मित्रांनो, आपल्या या राहुल अ, यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
Two
हे माझा खूप अ, महिन्यांनी व्हिडिओ पोस्ट होतो आहे. त्याला कारणही असंच आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आहोत जे व्ही एल आरला, मजाज डेपो क्रॉस केले. रात्रीचे वाजले आहेत आठ बारा. आता जवळजवळ महिनाभर हे असंच ट्रॅफिक आम्ही ऑब्झर्व करतो आहोत. तर ॲक्च्युली रस्ता आहे दहा मिनिटाचा इथून ते ओबेरॉयपर्यंत, पण हे बघू शकता तुम्ही ट्रॅफिक. आता एक सामान्य मुंबईकरा मुंबईकरांचे जे हाल होतात, आता पाऊस सुरू आहे, तर तुम्ही बघू शकताय. बघा, जस्ट दोन मिनिटं गाडी पुढे होते आणि दहा मिनिटं थांबते. इथे बघा, जे दहा मिनिटाचा रस्ता आहे त्याला ऑलमोस्ट फिफ्टी मिनिट्स ते हे होते. तर तुमचं काय मत आहे सांगा नक्की. माझ्या हा जस्ट एक छोटासा माझा व्हिडिओ आहे आपल्या मुंबईकरांसाठी, जे आपले कॉर्पोरेट एम्प्लॉईज आहेत, कॉर्पोरेट मजदूर, जे बाबा एक्सपेक्ट करतात की at least maximum one and half hour journey ह असायला हवी. It goes to almost three hours. तर तुमचं काय मत आहे नक्की कळव कळवा आम्हाला. माझ्या क या व्हिडिओच्या डिस खाली कमेंट्स करा तुम्ही आणि तुमचा अभिप्राय कळवा. Thank you.